नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील बोरपाडळे घाटात कार पेटून खाक, सुदैवाने जीवितहानी टळली. पन्हाळा तालुक्यातील बोरपाडळे घाटात कोल्हापूर ते रत्नागिरी महामार्गावरील बोरपाडळे घाटात कार क्रमांक MH 05 AX 4123 ही कार पेटून खाक झाली. सदरची घटना बुधवार दिनांक 10 रोजी पहाटे 4:15च्या सुमारास घडली. याबाबत घटनास्थळ व राष्ट्रीय महामार्ग पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, रत्नागिरीहून निपाणीकडे जाणाऱ्या वसीम हुसेन दावत, राहणार निपाणी, हे बुधवार दिनांक 10 रोजी बोरपाडळे घाटात कारने आले असता कारच्या लाईट्स अचानक बंद पडल्या. कार बाजूला घेतली असता कारच्या पुढील भागने पेट घेतल्याचे त्यांच्या लक्षात येताच चालक दावत आपल्या साहित्यासह गाडीतून बाहेर पडले. काही वेळातच त्यांच्या डोळ्यादेखत गाडी भस्मसात झाली. सुदैवाने जीवितहानी टळली. पोलिसांना त्यांनी माहिती दिली. यावेळी अग्निशामक दलाने आग आटोक्यात आणली. राष्ट्रीय महामार्ग 166च्या पोलिसांनी भेट देऊन वाहतूक सुरळीत होण्यासाठी रस्त्याला कडेला घेतली. याबाबत पन्हाळा पोलीस ठाण्यात नोंद झाली असून पुढील तपास सुरू आहे. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.